पंढरीत धोत्रे दाम्पत्यांना मिळाला मातोश्री सखुबाई कन्या प्रशालेत देवी पूजन मान. सखुबाई कन्या प्रशालाचा कायापालट करून मनसे नेते दिलीप धोत्रे यांची घोषणा, तर धोत्रेने नगराध्यक्षपदी विराजमान व्हावं, मान्यवरांची अपेक्षा. पंढरपूर प्रतिनिधी. शारदीय नवरात्र महोत्सवाच्या शुभारंभानिमित्त सेवा परमोधर्म श्री संत गाडगे महाराज मिशन मुंबई संचलित मातोश्री सखुबाई कन्या प्रशाला पंढरपूर येथे दैवी वातावरणात नवरात्र पूजनाचा कार्यक्रम संपन्न झाला. मान्यवर मनसे नेते माननीय दिलीपबापू धोत्रे व त्यांच्या पत्नी यांच्या हस्ते विधिवत दिवेपूजन करण्यात आले. या प्रसंगी दिलीपबापू धोत्रे यांचा शाळेच्या वतीने विशेष सन्मान करण्यात आला. शाळेच्या प्रांगणात रंगलेल्या विविध पारंपरिक व सांस्कृतिक कार्यक्रमांनी उपस्थितांचे मन जिंकले. विद्यार्थिनींनी सादर केलेले नृत्य, संगीत, लेझीम, लाठीकाठीचे प्रयोग विशेष आकर्षण ठरले. कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये सांस्कृतिक भान आणि आध्यात्मिक मूल्यांची रुजवणूक झाली. यावेळी बोलताना दिलीप बापूंनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शाळेसाठी नवीन सांस्कृतिक सभागृह उभारण्याचा संकल्प व्यक्त केला. तसेच शाळेच्या कार्याचे आणि विद्यार्थ्यांच्या कलागुणांचे कौतुक केले. यावेळी शाळेच्या मान्यवरांच्या वतीने बोलताना असे सांगण्यात आले की, दिलीप बापू धोत्रे यांच्याकडे कोणतेही आमदार, खासदार अथवा नगराध्यक्ष पद नसतानाही त्यांनी समाजाप्रती असलेली जाणीव आणि जबाबदारी जपली. बहुजनांचा आधारस्तंभ म्हणून त्यांनी सर्वसामान्य जनतेसाठी सातत्याने काम केले, अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. त्यांच्या या सामाजिक कार्याची दखल घेत अभिनेत्री वर्षा उसगावकर यांच्या हस्ते नुकताच त्यांना विशेष पुरस्कार प्रदान करण्यात आला. त्यांच्या हातून असेच कार्य घडत राहो आणि लवकरच ते नगराध्यक्षपदी विराजमान होवोत अशी आमची अपेक्षा आहे, असे प्रतिपादन केले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे सर्व शिक्षकवृंद, पालकवर्ग आणि मान्यवर उपस्थित होते. या उपक्रमाने शारदीय नवरात्रीच्या पावन पर्वाला उत्सवी रंगात प्रारंभी झाली.